माझं ऐक ना, माझं अख्खं घर ते गळत आहे, आम्ही ते कौलं वर खाली सारतोय आणि ते तुला काय चाललंय मधीच?
तर शेतकऱ्याचं घर गळतं पावसात, तरी पण ते देवाकडे पाऊस मागत.
ही कौलं आहे ना, ही कौलं सगळ्या खाली सारल्या ती बॅटन तुटल्यामुळं.
हा.
हे फक्त कौल वर सारलं नाही तर गळायचं बंद होईल.
बाबा,
आणि ती दोन कौलं
रात्रीचा पडला ना पाऊस असाच झोपायला तापत आहे.
तर यंदा उन्हाळ्यात बघा कसला पाऊस चाललाय, एवढा तर पाऊस नुसता आमच्या घरात चालू आहे.
हे बघ, हे बघ ना कसं गळलंय खाली.
हा. कस काय घडलंय?
ते दोन कौलं, ही दोन कौलं, ही बॅटन आहे ही इथून तर इथपर्यंत काय तर टाकून वर चढायला लागेल.
हा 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 हा
असे कौलं थोडं थोडं वर सारायला लागेल. ती एक दोन तीन, तिथलं चार, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ कौलं वर सारायला.
तर तुटकं वास आणि तुटकं कौलं आहे ना आपण दुपारीच बदलली होती आणि आज रात्री पाऊस आला आणि असं गळायला लागले. आणि ते काय मुळे तर मी कौलं बसवताना ना मध्ये आधी थोडा थोडा गॅप ठेवलेला आहे आणि त्याच मध्ये राहिलेल्या बॅगांमधून आहे ना असं पाणी खाली पडतंय. मग आता त्या बॅगा परत बुजवायच्यात कौलं वर खाली करून, पण त्याच्याकरता आहे ना आत्ता वरती नाही चढता येणार, कारण की बाहेर एवढा जोरात पाऊस चालू आहे ना की काहीच करता नाही येऊ शकत. त्याच्यामुळे आम्ही एक बांबूची काठी आणलीत आणि आम्ही आतूनच वरती बघत हळूहळू हळूहळू कौलं वरती ढकलितोय, जेणेकरून त्या ज्या मधलं गॅप आहे ते बंद होते आणि पाणी खाली पडायचं बंद होईल.
हो हो आखा उघडायचे का?
हा अख्खाचा उघडा झालाय.
तर आतली चिकचिकन दृश्य तर तुम्ही बघितलंय, पण एकदा तुम्हाला बाहेर पाऊस किती जोरात चालू आहे ना ते दाखवितो.
इथं चढता येईल का तुला?
पुढं काय आलं काय आलं?
इथं इथं हो, इथं चढ. हो, हे डाक आहे ना, हो हे डाक, हा डाक फक्त वर दाबून या कौलावर टाकलायचा.
हा हा चाल.
माझं ऐक ना, माझं अख्खं घर ते गळत आहे, आम्ही ते कौलं वर खाली सारतोय आणि ते तुला काय चाललंय मधीच? हे लाकूड आणलेलं रे येड्या,
हा ते तर बांबूले मोठ्यानलं होते.
बंगल्यातच जायचे राहायला मग म्हातारा.
मम्मी कुठे आहे?
चल ठेवू का? तिकडे दुकानात गेलेली आणायला, मा मामाच्या तिकडे
थोडा मामाच्या मानव येताना मॅगी घेऊन ये. मॅगी खाणार नाही मॅगी आण म्हणा येताना, मॅगी आण म्हणा येताना, मॅगी मॅगी आण म्हणा.
काहीतरी आणायला गेलेली होती. हा काय काय? हॅलो हॅलो, अरे मंडळी कसे ना.
काय आणायचंय?
मॅगी.
हा पावसाळ्यात मॅगी खायची होय.
मॅगी. हा.
आजीला फोन करून आणायला लावू. पप्पा फोन लाव मम्मीला आणि म्हणावं येताना मॅगी घेऊन या.
मामा मामा
तर आम्हाला एवढं एवढं वाटत होतं की मागं मम्मी बचत गटाला गेलीत, तिथं आमच्या चुलत्याच्या घरी थांबलीत, पण आत्ता कळलं की मम्मी दुकानात गेलती काहीतरी आणायला ना, आत्ता दुकानात गुंतलेली तिथंच. मग आता पप्पांच्या मित्रांचा फोन आलता की ते पण तिथंच म्हणजे दुकानामध्ये सगळेजण आहे ना का, स्पॉटशेट दुकान तिथंच सगळेजण गुंतलेत. मग मम्मीला आता हिंदईमध्ये येताना मॅगी आणि मग आता करायची तर आम्हाला मॅगी.
मामा अय ना तर बोल सारखं चालू बंद
हा
हॅलो,
चालू बंद होतंय.
बाळा चार्जिंग संपली त्याची.
अरे तिला म्हणा ते हिंदवी आहे ना, मॅगी आणायला सांगितली, मॅगी हिंदवी.
आत्ता चला.
अरे त्या पारख्या पोरीला आमच्या पोरीच्या
तुला बी खायची ना?
ते उघड दरवाजा
तू तुला खायची
आम्ही खाणार आहे कांदा भजी.
काय बी खायचं.
काय म्हणले अप्पा?
आम्ही आता कांदा भजीच करणार हो.
मी आता कांदा चिराय घेणार आणि मी करणार कांदा भजी आम्हाला. तू खाणार मॅगी, तू खाणार नेपाळ्यांची मॅगी. मग आम्हाला मारते तुम्ही.
हा.
तर आता घरातलं सगळं काम झालंय. मग आता एक काम करतो, ही सगळी पुसापुशी करून घेतो आणि मग ही पुसापुशी झाल्यानंतर कांदा चिरून मग करू कांदा भजी आणि हिंदवीला करू मॅगी. तर आता पप्पा तोंडात पाहिजे होत्यात आणि मग मी आंघोळ करणार.
मामा, ए मामा, तुझ्या तुझी मोठी बहीण आहे ना बोक्या, तिला सांग की तिकडं पाऊस आहे का नाही.
हा काय? हा डायरेक्ट म्हण ना, माझ्या मम्मीला फोन करून विचार पाऊस आहे का नाही. कसली कलाकार आहे म्हणतीत. तुझी मोठी बहीण आहे ना बोक्या, तिला फोन कर आणि तिला विचार तिकडे पाऊस आहे का नाही.
मग तू तिला बोक्याच बोलतो ना?
बोक्या काय म्हणते ना आता?
पण तू मम्मी म्हणते ना, तू मम्मी म्हणायचं ना. <laughs> कशी म्हणते तुझी मोठी बहीण आहे ना बोक्या, तिला फोन कर आणि तिला विचार तिकडे पाऊस आहे का.
मग आता तू म्हणतो आखे बोके म्हणल्यावर होय, तिला वाटतं आखे बोके.
<laughs> काय विचारायचं फोन करून?
हा, की तिकडं पाऊस आहे का नाही असंच नाचायला, टेंगे टेंगे करायला, टेंगे रे टेंगे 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 रे टेंगे टेंगे.
काय विचारायचं तिकडे फोन? का विचारायचंय? असंच जरा नाचून दाखव, नाचून दाखव, चल नाचून. बारकं पण खरंच भारी असतं. कसले परिस्थिती असू दे माणूस एन्जॉयच करतो. आणि मी पण तसाच आहे, आमच्या बाप्पा पण तसेच आहे. सगळ्यांना जे घडलंय ते घडलंय, त्याच्यात नाराज होऊन काय करायचे, आनंद घेत राहा प्रत्येक क्षणात. तर आजच बंगल्याचं प्लॅस्टर केलं, त्याच्यावर पाऊस झाला, मग ते जागताना भिजलो, त्याच्यावर घरी आलो, कौलांना प्रॉब्लेम झाला, ते कौल नीट करताना भिजलो आणि आता आंघोळ करून परत भिजलो. पाणी म्हणजे बघा ना, तिन्ही बिझनेस सारखंच आहे पण तिन्हीमध्ये फरक आहे. आता काही जण हे असं घर गळत आहे ते म्हणल्यावर टेन्शन घेत बसले असते, पण का टेन्शन घ्यायचंय? कौलं गळत होती, कौलं नीट केली, पाऊस यायचा थांबला, पुसापुशी झाली, झालं सगळं ओके. आणि जरी नाही ओके झालं तरी टेन्शन घेऊन काय होणार आहे का? म्हणजे की आपण टेन्शन घेतलंय मग काही पाणी गळायचं थांबणार आहे का?
मामू
नाही थांबणार.
चल
मग टेन्शन घ्यायचंय कायला?
मग इकडे दाखवून आला म्हणजे
मामू
हा तर एवढी कौलं गाळाच्या त्याच्याविषयी तुमचं काय बोलणे?
काही म्हणणं नाही आपलं.
का बरं?
आलिया भोगाशी असा हे सादर
<laughs> जे आहे ते आहे,
जे आहे ते आहे,
त्याला हे करायचं आणि पुढं जायचं,
बस त्याला मार्ग काढायचा पुढं, बस.
आणि पुढं जायचं आणि हसत राहायचं.
हा, जीवन हसून हसून काढायचं,
हसून दाखव. हा कसं?
हसून काढायचं आहे का जीवन.
<laughs>
कोणती कोणती वेळ येऊ सामोरे जायचं.
हा आणि हसत राहायचं.
हा, जो सामो जो सामोरे जातो त्याला
दुःखी होऊन करायचंय काय?
बाबा
मार्ग मिळतो.
दुःखी होऊन काय भेटणार आहे?
हा नाही, जो सामोरे जातो त्याला मार्ग मिळतो.
बाबा कसं हसायचं?
येडी बुडी.
तर चला सगळ्यात आधी कपडे बदलून घेऊ पटक्यास, कारण की मा ब्लॉग जा चालू झाला तसा असा उघड्या बॉम्बे मी. तर आता कपडे घालून घेतो.
मग हे गळलं इथं एवढं, पण अख्ख्या घरात बोललं जातं.
आणि दोन तास थांबून भाजी बी नाही भेटली.
का काय
मॅगी घेऊन आले.
त्यांच्या याच्यात सगळं पाणी आलंय, सगळं एकत्र केलंय माल.
काय
म्हणले आता आज नाही, सकाळी नाही.
वा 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 वा.
वा वा वा
आता मॅगीच खायची रात्रभर.
कधीच्या काळे गेले, काय झालं?
काय मोबाईल शॉपिंग मध्ये.
वा वा टेंगे ले टेंगे
होय
वा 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 वा.
टेंगे.
ढेंगे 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 ढे
आजीला म्हणा भजी कर
आई भजी कर.
कालू कसं काय होता तिथं?
आई, अय
जोरात जोरात जोरात.
होय
आई, आई
राहू होतं मी पाणी भरत होते अश्विनी.
आईला आता ऐकू जाय
भजी कर भजी.
हा.
तुमचं चमचा लय
एका जागेवर नको थांबू, पण थांबू तिथं.
तर मापात आमची दिदी खायच्या टायमाला इथं आलेत. मला चारचल पण हा गरम नाही ना, फुकून दे चारचल.
या साईडला पण ये ना खाली, जा खाली खाली. हा बस.
एवढी सेवा करायला लागते ते.
हा,
अरे
नीट नीट नीट.
खाकी हे तर लय माकड आहे.
एक नंबर माझ्याकडे तो.
आयडिया बघा टेक्नॉलॉजी, मोठाला चमचा घेतलाय तिला, त्याच्यात येतोय महा चमचा बघा, आणि ती उचल ग त्या
त्याला एक साईडला काढलं पाणी तो आली ती. मग ती दुकानात तिकून फोन केला बाळू मामा होते तिथं. अरे मला काय करतोय मंडळी कुठे?
अगं मला काय.
अरे म्हणलं आहे.
तूच खा.
तर पाऊस बिऊस आत्ता सगळा उघडलाय आणि मम्मीनी जेवायला करता गरम गरम चपात्या करतीत. आणि आज काय तुम्हाला स्पेशल दाखवतो, आमरस. पप्पांनी पेटी आणली होती, ती पेटी काही लवकर संपली नाही, म्हणलं आमरसच चालू आहे त्याचा सगळे दररोजच्या दररोज. आत्ता दोन दिवसापूर्वी आमरस होता, आज आमरस नुसता आमरस, पण भारी लागतो आमरस खायला. मग तुम्हाला काय खायला आवडतं, आमरस का आंबर आहे? मला तर आंब खायला आवडतात आमरसापेक्षा जास्त. तर मम्मी चपात्या चिरतीत, तर आपण थोडासा कांदा चिरू आणि त्या संग मग भजी होईन खायला. ए मोठं कांदा नाही का सगळ्या चिंगड्याचे का मोठं कांदा?
बाहेर बाहेर त्या मशीनच्या तिथं अडकावलेले त्यातमध्ये.
हा चला मग आता कांदा चिरून घेऊ.
आई
तर मम्मी इथं कांदा चिरतीत आणि इथं वेटिंगला बाकी जण बसलेत, एक दोन तीन आणि एक माणूस तिकडे झोपलाय आमचे पप्पा.
तीन.
तिकडे चांगला
हे चांगले नमस्कार देवा देवा. तर कांदा चिरून झालाय, आता भजी करायच्यात. आमच्या मम्मीने चिरलाय अख्खा. आणि हा हिंदवीचे लाळ दाखव, हिंदवी लाळ. तर नुसती भजी नाही, त्यासोबत खायला मम्मीने कुरडाई पण तळल्यात. आणि कवा पण असा पाऊस पडतो तेव्हा असं तळलेलं वस्तू खायला लय भारी वाटत. काय नुका मला तर वाटतात, तुम्हाला वाटतात का नाही ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आधी आम्ही बारीक होतो ना तेव्हा असं आम्ही वाट बघायचो कधी एकदा भजीचा पहिला गाणं निघन, आणि निघल्या निघल्या भजी किती गरम असले लगेच उचलायची आणि लगेच खायला सुरुवात करायची. फार जिभ बाजायची पण माघार घेत ना जायचो, लगेच भजी उचलून खायला लागायची. तरी तर माग गोट्यात आलो, पण मा लक्ष आत्ता मावशी म्हणते तवा गेलं पावसानं काही इथं झाड पडलं. काहीच झाड आहे मावशी, शेवग्याचं आहे का? हातग्याचं झाड पडलंय डायरेक्ट इकडे बांगल्या बांगल्या उग्यालं एक येऊन बघ. मला तू म्हणली तेव्हा लक्ष गेलं, मला लक्ष नाही त्याच्याकडं, पडलेला आवाज नाही आला त्याचा.
ते आतुल अतुल म्हणला मग बरं नाही बरं नाही पत्रे पडले आहे.
ते टेकलं त्या घरावर म्हणून काय. हा नाही तिकडं कड्याला ते थांबलं या झाडामुळं, रशीने आड अडकले की.
हम्म. या.
हा
याने काय अडकलंय ते गुतलंय तिथे, ती काय रशीलय बाक्कम आहे का? पावसामुळे आज लईच पडापडी झाली. मागाशी नंदा आबाला ते सांगत होते की रस्त्यात एक झाड पडलं होतं, त्याच्यामुळे दोन तीन किलोमीटर नुसतं ट्रॅफिक लागलं त्यांना, त्याच्यामध्ये ती गुंतली. त्याच्याच बरोबर आहे ना एक पिकअप डायरेक्ट खाली चरीत गेलीत, उभीच डायरेक्ट अशी गेली तशीच उभी पडलीत. एक स्विफ्ट गाडी, अजून एक कोणती तरी स्कॉर्पिओ काही गाडी, ती रस्त्यावरून खाली उतरलीत. एकदम अख्खीच पडापडी झालीत. मागे झाड पडले, अशी लई ठिकाणी दगडं पडले असते ना, आता वावरात ते उद्याच काढते. असो आज म्हणजे एवढं काही नुकसान असं लई झालं नाही. प्रत्येक पडल्यात गाड्या, म्हणजे इकडे तिकडे गेल्यात, पण असं जीवितहानी काही झाली नाही, तेवढं तरी बरं झालं देवाच्या कृपेने. आमचं पण घर मोकार गळलं, त्याचा तर अख्खा त्रास झाला. पण आता भजी बिजी केली, चांगलं जेवण बिवण केलंय, मग जेवण.
आणि हा व्हिडिओ इथंच थांबू. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. रामकृष्ण हरी.